अब ये महिलाओं को पैसे देने के नाम पर गरीबों को भरमाने के लिए नए नए तिकड़म लगा रहे हैं. इसलिए आपको ऐसे धोखेबाजों को सरकार से बाहर निकालना है,
लोकसभा निवडणुकीनंतर देशातील काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. हरयाणा आणि जम्मू काश्मीर या राज्यातील विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असला तरी महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुकींची घोषणा येत्या काही दिवसात कधीही होऊ शकते. झारखंडमधील जमशेदपूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचारासाठी गेले होते. या दरम्यान मोदींनी झारखंडमधील मुख्यमंत्री मैय्या सन्मान योजनेवरून हेमंत सोरेन सरकारवर टीकास्त्र केलंय. मोदी काय म्हणाले ते पाहूयात.
क्योंकि ये वो योजना भी झूठा दिलासा था, उसे भी 2 महीने में बंद कर दिया गया. अब ये महिलाओं को पैसे देने के नाम पर गरीबों को भरमाने के लिए नए नए तिकड़म लगा रहे हैं. इसलिए आपको ऐसे धोखेबाजों को सरकार से बाहर निकालना है. साथ भी ये कुछ देने की बात करेंगे तो आपकी जेब पर डाका डालेंगे. मैया सम्मान योजना के नाम पर महिलाओं से 300-300 रुपए मांगे जा रहे हैं. अबुआ आवास के नाम पर 25,000 रुपये तक की वसूली हो रही है. केंद्र सरकार की योजनाओं में भी जहां इन्हें मौका मिल रहा है, ये पिछले दरवाजे से लाभार्थियों को गुमराह करके उनसे भी वसूली कर रहे हैं. म्यूटेशन और नाम सुधार जैसे काम करने वाले के लिए 5-5 हजार देने पड़ते हैं. मैं आपसे पूछता हूं, जनता को लूटना ही जिनका पेशा हो, वो आपको कभी भी कुछ देंगे क्या? ये जवाब देने का मौका आपको आने वाले चुनाव में मिलेगा.
मोदींनी झारखंडमधील मुख्यमंत्री मैय्या योजनेवरून टीका केली असली तरी ही योजना काय आहे ते पाहूयात. मुख्यमंत्री मैय्या योजना ही झारखंडमधील विधानसभा निवडणुकीपूर्वी महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी जाहीर केली आहे. या योजनेत 18 ते 50 वर्ष वयोगटातील सर्व महिलांना दरमहा 1000 रुपये मिळण्याची तरतूद आहे. तसेच सार्वत्रिक पेन्शन योजनेअंतर्गत 50 वर्षावरील महिलांना दरमहा 1000 मिळवण्याची तरतूद आहे. राज्यात देखील काही दिवसांपूर्वी अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. यात 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना प्रत्येकी 1500 रुपये महिन्याला मिळत आहेत. मोदींच्या या विधानावरून खासदार संजय राऊतांनी समाचार घेतलाय. राऊत काय म्हणाले ते पाहूयात.
इकडे मोठे ढोल वाजवत आहेत.
इथे ढोल वाजवत आहेत, लाडकी बहीण योजना या लाडली बहिणा योजना. काल जमशेदपूरला नरेंद्र मोदी होते. काल नरेंद्र मोदी जमशेदपूरला नरेंद्र मोदी होते. झारखंड सरकारनं एक लाडकी बहीण योजना सुरू केली आहे याच पद्धतीनं. तेही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे देतात. प्रधानमंत्र्यांनी लाडक्या बहीण योजनेवर टीका केली. अशा योजना बोगस, भंपक बरं का आणि बिनकामाच्या आहेत. हे प्रधानमंत्री झारखंडमधल्या लाडक्या बहिणीच्या योजनेवर बोलत असतील तर त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात सुद्धा मग ही योजना बोगस, भंपक आणि बोगस आहे म्हणायला पाहिजे त्यांनी. म्हणजे दुसऱ्या राज्यात जर लाडक्या बहिणींसाठी कोणी काम केलं तर ते बोगस, भंपक, हा काय लाडक्या बहिणींची फसवणूक असं प्रधानमंत्री म्हणतायत. मग तोच जर न्याय महाराष्ट्रात लावला, तेच भाषण महाराष्ट्रात ऐकावा, मग मिंधेंचे सरकार ते करताय लाडकी बहीण योजना वगैरे वगैरे, मग तेही भंपक, बोगस, फसवणूक करतात. हे डबल स्टँडर्डचे लोक आहेत.
त्यामुळे आता महाराष्ट्रातील निवडणुकीच्या प्रचारात नरेंद्र मोदी काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Mumbai Tak.